नमस्कार. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या स्थापनेला एकशे पंचवीस वर्ष आता होत आहेत आणि त्यानिमित्तानं पूर्ण वर्षभर हे शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा केला जाणार आहे. पण त्याची सुरुवात मात्र आमच्या या संघटनेनं संत पूजनाने करायचे ठरवलं आणि आज आळंदीमध्ये असा हा भव्य कार्यक्रम होतो आहे. आणि खरं तर त्या कार्यक्रमाला मी येणंही अपेक्षित होतं, आपण सगळ्यांनी मलाही बोलवलं होतं, पण एका महत्त्वाच्या कामासाठी थांबावं लागलं. पण माझ्या शुभेच्छा आपल्यासोबत आहेत. मी आज संतपूजनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना जे काही सगळ्याच एकूण महाराष्ट्रातनं आपले सगळे मंडळी आपण इथं आलात, संत महात्मे सगळे आलात, मी आपल्याला वंदन करतो. खरं तर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या चरणीसुद्धा प्रथम नतमस्तक होतो. आपण हे सगळं पाहिलं की आज अखिल भारतीय मराठा महासंघ एकशे पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे आणि खरं तर या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देत असताना आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील, कैलासवासी शशिकांत आप्पा पवार साहेब यांचीसुद्धा आठवण होणं स्वाभाविक आहे आणि म्हणून त्यांच्याही स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. या मंडळींनी लावलेलं रोपटं आज एका वटवृक्षामध्ये पाहायला आपल्याला मिळतंय आणि म्हणून हा वटवृक्ष आपल्या परिश्रमानं आणि एकूण सगळ्या स सहकाऱ्यांना सोबत घेऊन आपले दिलीपदादा जगताप हे त्याचं आता नेतृत्व करतायत आणि म्हणून पुन्हा एकदा मी या मंगलमय आणि अत्यंत पवित्र अशा या सगळ्या कार्यक्रमाच्या सोहळ्याला मी आपणा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. अखिल भारतीय मराठा महासंघाने या मंगलमय वर्षाची सुरुवात खरंच संत पूजनानं केली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या या संस्कृतीला वंदन आहे. महाराष्ट्राचे सध्या समाजजीवन आपण पाहतो की अस्थिर झालेलं आपल्याला कुठेतरी दिसतंय आणि म्हणून मला असं वाटतं की त्या पार्श्वभूमीवरती आज संघानं हा जो कार्यक्रम केला त्याचं मला अधिक महत्त्व वाटतं. ते अधिक त्यांचा या कार्यक्रमाचं नियोजन हे मला खूप कौतुकास्पद वाटतं. संत श्री ज्ञान ज्ञानदेवांच्या आशीर्वादाने आणि आपण सर्व पूजनीय सर्व संत महंतांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रातील समाजजीवन पुन्हा एकदा मला असं वाटतं सुस्थिर होण्यासाठी निश्चितपणे या ठिकाणी मदत होईल. महाराष्ट्राची संस्कृती रुजवण्याचं आणि टिकवण्याचं तसंच समाज प्रबोधनाचं काम आपल्या संत परंपरेने केलं आहे. ही महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे आणि खरं तर ज्या ठिकाणी आज कार्यक्रम होतोय ती संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांची संजीवन समाधी तिथे आहे. या संत तुकाराम महाराज आपले जगद्गुरू त्यांचं जवळच आपल्याला देहूला त्यांचं पावनभूमी आहे. त्यामुळे महाराष्ट्र तर संत भूमीच आहे, पण त्याच्यापेक्षा त्याच्यासोबतच पुणे ही सुद्धा मला असं वाटतं की ज्ञानोबा माऊली आणि संत तुकाराम महाराजांची ही भूमी आहे आणि अशा ठिकाणी आपण पाहिलं की या महाराष्ट्राच्या मातीत जी संत परंपरा आहे ह्याचं एक मोठं वैभवशाली ही परंपरा आहे, त्याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना वाटतो. बघा, महाराष्ट्रातील मातीत भक्ती आणि शक्तीचा सुरेख संगम हा आपल्याला प्रचितीस नेहमीच येतो. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या संत बहिणाबाईंच्या अभंगाद्वारे आपण जर संत परंपरेच्या कडे पाहू शकतो, असा हा अभिमान असलेला आपला सगळा हा संत परंपरेचा वारसा आज मराठा महासंघाच्या माध्यमातून त्या एका शुभ कार्याची सुरुवात करताना तो जपला जातोय, याचं मला खूप निश्चितपणे खूप समाधान वाटतं. मी म्हणालो तसं महाराष्ट्र ही आमची संतांची भूमी आहे. सद्गुरू निवृत्ती महाराज असतील, संत ज्ञानदेव असतील, संत सोपान काका असतील, संत मुक्ताई, संत ज्ञानदेव महाराज, संत सावतामाळी, संत चोखोबाराय, संत सेना महाराज, संत नरहरी सोनार, संत जनाबाई, संत कान्होपात्रा या महाराष्ट्रीयन संत मांदियाळीचा प्रभाव संपूर्ण देशभरामध्ये पडला आणि आम्हाला आज खरंच मनापासून अभ-, अभिमान वाटतो, आनंद वाटतो की त्या भूमीतून आम्ही आहोत. या संतांच्या भूमीत आज आमची नक्कीच काहीतरी पूर्वजन्माची पुण्याई असेल की आम्ही या संत भूमीमध्ये जन्म आमचा झाला आणि त्याचे आम्हाला कुठेतरी एक अभिमान निश्चित मनापासून आहे. आपण जर पाहिलं तर संत रविदासजी आहेत, स-, सद्गुरू कबीर साहेब आहेत, संत चैतन्य महाप्रभू, संत नरसी मेहता, संत मीराबाई हे त्याच भक्ती परंपरेचा एक आविष्कार आपण सगळ्यांनी पाहिला पाहिला आहे. संत ज्ञानदेव हे महाराष्ट्राचे श्वास असतील तर संत जगद्गुरू तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे आपले प्रश्वास आहेत. आणि मला असं वाटतं की काही झालं तरी महाराष्ट्रातली संस्कृती, ही संत परंपरा ही संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांचे नाव घेतल्याशिवाय पूर्ण होणार नाही. आज आपण संत पूजनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं तर आमचे कबीर महाराज असतील, आमचे संजय गुंडरे पाटील असतील, यांनी या कार्यक्रमासाठी मला बोलवलं होतं आणि मी येणार पण होतो, पण एक महत्त्वाची एक बैठक दिल्लीमध्ये अचानक लागली आणि म्हणून मला प्रत्यक्षात आपल्या इथं सहभागी होता आलं नाही. मला खरं तर आपल्या सगळ्यांच्यात सहभागी होत होण्याचं माझं एक नशीब हो मला होतं की मला भाग्य होतं, आपल्या सगळ्यांचे आशीर्वादसुद्धा मला या निमित्तानं घेता आले असते. आज खरं तर वारकरी संप्रदायाचे आपण जे म्हणतो की भीष्माचार्य म्हणूया, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर, हबप श्री मुखेकर शास्त्रीजी, संत तुकाराम महाराज संस्थानाचे अध्यक्ष हबप पुरुषोत्तम महाराज मोरे, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्तपरायण बापू महाराज बापूसाहेब महाराज मोरे, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे संस्थानाचे विश्वस्त पंढरपूर येथील फड परंपरेचे प्रमुख श्री जळगावकर महाराज, श्री गोसावी महाराज, श्री टेंभुकर महाराज असे अनेक न संत महंत आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत. मी त्या सगळ्यांना सुद्धा पुन्हा एकदा त्यांच्याप्रती मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो, त्यांना नतमस्तक त्यांच्यासमोर होतो, कारण मला आज खरं तर येणं मी गरजेचं होतं. माझ्यासाठी सुद्धा मला ते खूप मला एक समाधान आणि आनंद देणारी हा आजचा सगळा कार्यक्रम होता, पण मी येऊ शकलो नाही. मलाही त्याचं वाईट वाटतं. मी स्वतः प्रत्यक्ष आपणा सर्वांचे मला असं वाटतं की एक सगळं पूजनाला यायचंच होतं, परंतु काही देशस्तरावरची कामं अचानक आल्यामुळे मला थांबावं लागलं. पण मी माननीय आपले हबप चैतन्य महाराज कबीरबुवांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी या कार्यक्रमासाठी मला बोलावलं होतं. पण मी नक्की पुन्हा एकदा पुढच्या एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून येईन. मी शेवटी मी कुठेही देशभर फिरलो, कितीही काम करत असलो, शेवटी मला माझं पुणं, माझी ही संत परंपरेची माझी भूमी, ही पवित्र भूमी माझ्यासाठी नक्कीच एक कुठंतरी मनामध्ये एक वेगळं स्थान आणि वेगळी भावना असलेला माझा हा सगळा विषय आहे. पण आज मला असं वाटतं की कदाचित ते माझ्या नशिबात नव्हतं, पण पुन्हा एकदा आलेल्या सर्व संत संजना सज्जनांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो.